नमस्कार मित्र, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी आपल्या सगळ्यांच्या जवळचा मित्र, तुमच्या सगळ्यांचा लाडका बाला अर्थात जॉनी रावत. मित्रांनो, ज्याचा जसा धंदा असतो, जो माणूस जसा बिझनेस करतो, जे काही बिझनेस करतो, त्याच्या घरचं वातावरण सुद्धा तसंच असतं. बोलाचालीमधनं, वागणुकीमधनं त्याच्या घरात ते सगळं दिसून येतं आणि त्यामुळे घरामध्ये बोलताना कधी कधी त्यांचा धंदा मध्ये येतो. नवरा बायकोचं भांडण झालं तर बायको उत्तरही तसंच देते, भांडतेही तसंच. पायलटची बायको भांडताना नवऱ्याला म्हणते,
"जास्त उडू नका."
आणि शाळेतल्या मास्तराची बायको, तिचं जर भांडण झालं तर ती म्हणते,
"मला जास्त शिकवू नका."
एखादा पेंटर जो रंगाचं काम करतो, त्याचं त्याच्या बायकोशी भांडण झालं तर त्याची बायको काय म्हणते?
"थोबाड रंगवून टाकीन."
आणि धोब्याची बायको, धोब्याच्या बायकोचं धोबीबरोबर भांडण झालं तर त्याची बायको म्हणते,
"जास्त बोलू नका, नाही तर पिळून काढीन, धुवून काढीन तुम्हाला." हा.
आणि दातांचा डॉक्टर, डेंटिस्ट, त्याचं त्याच्या बायकोशी भांडण झालं की त्याची बायको म्हणेल,
"जास्त बोलू नका, नाही तर बत्तीशी बाहेर काढेन."
मारवाड्याची बायको,
"हिशेबात राहा."
आणि आर्किटेक्टची बायको,
"जास्त बडबड करू नका, नाही तर थोबड्याचं डिझाईन चेंज करून टाकेन. हा.
आणि डॉक्टरची बायको,
"आता तुमचा इलाज करावा लागेल मला."
गॅरेजमध्ये काम करणाऱ्या मेकॅनिकची बायको,
"जास्त माझ्याबरोबर मचमच करत जाऊ नका, कळलं ना? सगळे नट आहेत ना, हं, पिळून काढीन. पान आहे माझ्याकडे.
आणि शेवटी आमच्यासारख्या हास्य कलाकारांची बायको,
"हे लाटणं पाहिलं का लाटणं? घालीन ना अशी डोक्यात दणकन, सगळे जोक विसरून जाल. हा.